हाय, हॅलो, नमस्कार. तर मी vidya आणि माझ्या vidya यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता तुम्ही सगळी कसे आहात? मजेत असाल? आम्ही पण बरे आहात. तर मग खूप दिवसांनी बघितलं असेल मी गावाला गेले होते. खूप दिवसांनी माझ्या रूमवर इकडचे ब्लॉग काही येत नव्हते आणि गावाचेच ब्लॉग येत होते. तर आम्ही गावाला गेलो होतो आणि आता गावावरून इथं आलेले फायनली. त्यासाठी म्हटलं चला आज ब्लॉगला सुरुवात करूया परत. तर मग आता माझं गावावरून जाऊन आल्यानंतर खूप सारा रूमवर पसारा होता, त्यामुळे मी सगळं आता आवरून घेतला. आणि मग आज अंशीचे पप्पा मग गेले कामाला. त्याला म्हटलं चला माळ म्हटलं आज स्वयंपाक करायला वगैरे दुपारचं काय आम्ही दोघंच आहेत. तर मी दुपारी आम्ही दोघं असल्यावरच खिचडी वगैरे होतो, तर तेच करायचं होतं. त्या आधी म्हटलं चला आता ब्लॉग करून घेऊया. तर मी सगळा पसारा वगैरे मस्त व्यवस्थित व्यवस्थित लावून घेतला. परत सगळं सामान व्यवस्थित करून घेतलं. कपड्यांचा वगैरे खूप पसारा होता, कपडे वगैरे धुवून घेतले, सगळं झालं. कपडे वगैरे हे बघा धुतलेत मी, आता बाहेर टाकलेत सुकत, सुकायला असं नाही बघा आमच्या बाहेर असं म्हणजे रूमच्या बाजूला असं आहे कपडे वाळत टाकायला, तर असं टाकतो. म्हणजे ते कपडे टाकले. आणि मग आहे ना तुम्हाला गाईज खूप दिवसापासून सांगायचं होतं की आम्ही म्हणजे माझी मोठी बहीण पण माझ्या बाजूला त्यांची पहिली रूम आहे, आमची दुसरी रूम आहे. तर माझी ताई माझ्या म्हणजे एक महिना झाली असेल ती गावाला गेले, तर ते अजून काय आलेली नाही. पण त्यांचे मिस्टर वगैरे म्हणजे माझे भाऊजी वगैरे ते इथं राहतात, तर ते पण आता गावाला गेले. त्यांना शुक्रवारी सुट्टी होती म्हणून मग ते कालच गावाला गेले. तर मग आता आम्हीच आहेत. तर मग आज काय झालं, सकाळी मिस्टरांना डबा वगैरे केल्यानंतर ना गॅसच संपला. गॅस संपल्यानंतर मग मी एकटीच यांना दोघांना सोडून कसं जाणार, जाऊ म्हणजे असं गॅस बाटला वगैरे आणायला. तर गाडी तर आहे पण मिस्टर गेले तर कामाला, त्यामुळे मग मी कसं बाटला वगैरे घेऊन येऊ. तर मग ताई त्यांच्या रूमची चावी होती, मला त्यांच्या रूममध्ये आले तर त्यांची रूम मी तुम्हाला दाखवते कशी. आमची तर रूम तुम्हाला दाखवली, तर आमची तर सेम होते, पण ते कसं म्हणजे माझ्या ताईचं ना दीर वगैरे, दीर पण ते राहतो इथे, तर त्यांची बेडरूमवाली रूम आहे, एक बेडरूम आहे त्यांची. आणि ही बघा ही आहे हॉल. आणि ते परत ना तुम्हाला दाखवते, हॉल आहे आणि इकडे एक बेडरूम आहे. तर ही बघा ही बेडरूम आहे, ही छोटीशीच असं बेडरूम आहे, पण खूप भारी रूम आहे. इकडे म्हणजे असं लाद्या वगैरे पूर्ण व्यवस्थित लावलेल्या आहेत, रूम वगैरे मस्त आहे. परत हा आहे किचन, किचन आहे. तर मग आईच ना आता गॅस संपलेला, त्यामुळे मग दिदूला मी मॉलिश करून झोपवले. तिच्या आंघोळ वगैरे केली नाही. अंश आहे माझ्यासोबतच खेळतोय, बघा अंशीकडे खेळतोय. मग तो पूर्ण दिवस खेळण्यातच घालवतो, कारण की तो झोपत तर नाही दुपारी. जर दुपारी झोपला तर तो रात्री झोपत नाही, त्यामुळे त्याला दुपारी झोपत नाही आणि मी सुद्धा आराम करत नाही. तर आहे ना तिथे झोपले तोपर्यंत म्हटलं कुकरला पटकन खिचडी लावून घेतले. तर बघा इकडे कुकरला मी खिचडी लावले आणि तोपर्यंत हाय बघा, कुकरला खिचडी लावले. आम्ही दोघं असल्यामुळे ना मला खिचडीच आवडते आणि अंशला पण पहिली गोष्ट म्हणजे खिचडीच आवडते. त्याच्यामुळे मग मी डाळ भात वगैरे करत बसत नाही आणि खिचडी घातली, कारण की तिथं पण राहत नाही आणि दोघांना सांभाळून सगळं करावं लागते. मिस्टर असल्यावर काय वाटत नाही करायला, कारण की ते घेतात. त्यानंतर आहे ना मग खिचडी लावले. आणि तुम्हाला मी आज ह्या ब्लॉगमधून मी मागच्या म्हणजे गावाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की मी हेअर कट केले. तर हेअर कट मी माझ्या आधीचे हेअर कसे होते आणि मी आता हेअर कसे झालेत, तर मी कट कोणती मारली आणि कोणती कट मारल्यानंतर मला ते केस म्हणजे माझे कसे वाटले, चांगले वाटले की म्हणजे केस कटिंग केल्यानंतर मला कसं वाटलं काय ते मी तुम्हाला आता सांगते ह्या व्हिडिओमधून. तर काहीच ना मी मला खूप म्हणजे असं माझं खूप गळतात केस आणि पहिल्यापासून पातळ पातळ. तर मला ना पहिली गोष्ट म्हणजे मला स्ट्रेट परमनंट केस करायची होती. पण म्हणजे पार्लरवाली ताई होती ना, तिने मला सांगितलं, तिला सगळं मी माहिती विचारून घेतली. ताई म्हटलं मला परमनंट केस करायचे आहेत, तर कसं म्हणजे ह्या माझ्या केसांचे होईल का नाही, नंतर खूप पातळ होतील का? तर त्या ताईंनी जे होतं ते खरं खरं सांगितलं मला की ताई तुम्ही करताय ठीक आहे, पण तुमचे केस ना आधीच ऑलरेडी पातळ आहेत आणि तुम्ही ते कराल तर त्यानंतर वाटतील तर शाईन वगैरे खूप मस्त वाटेल, पण ते पातळ खूप होत जातात, त्यापेक्षा ना दुसरी कट मारा. तर मी त्यांना बोलली खूप, मग त्यांचं ना मी एकदा मी यूट्यूबला बघितलं, तर खूप सारे ना मग मी असंच टाकलं, कारण की मला शॉर्टच करायचे होते, त्यामुळे बघितलं मला लेअर कटचं असं बघता बघता ना लेअर कट आली. लेअर कट इतकी भारी वाटत होती ना. आणि आता तरी लेटेस्ट ना मार्केटमध्ये तरी जास्त करून म्हणजे असं महिलांना लेअर कटच जास्त मारतात, तर मला शॉर्ट लेअर कट करायची होती. तर मी ना काही short layer cut मारले, तर ती कशी वाटली ना मला त्या आधी माझे केस तुम्ही तर ब्लॉगमध्ये मागच्या बघितलं जसे कसे म्हणजे होते, आणि आता एवढी खूप भारी केस माझे झाले, मला स्वतःलाच माझे केस खूप भारी वाटले. तर ज्यांची कोणाची मी हे व्हिडिओ म्हणजे त्याचा सांगण्याचा प्रयत्न करते, ज्यांची कोणाची पातळ म्हणजे महिलांची पातळ केस असतील त्यांना पण वाटत असेल का आपली पण जाड केस लांब केस हवी आणि सुंदर दिसावी. तर माझी ना पातळ केस होती, त्यामुळे मला ना कुठे पण कार्यक्रमाला वगैरे गेली ना का असं साधं सिंपल विचारून जायची मला अजिबात आवडत नव्हते, कारण की दुसऱ्यांची केस इतकी छान आणि परत मस्त खूप भारी वाटायचे. तर माझे पातळ केसांना पण जर आपण एखादी कट वगैरे म्हणजे अशी मारली ना चांगली का खूप भारी केस आपले पण दिसतात. तर मी पण ना त्याचाच विचार केला आणि मस्त अशी एक कट मारली, लेअर कट मारली. तर लेअर कट एवढी भारी माझ्या केसांना बसली ना, तर मला ना इथे आमच्या इथेच मार्केटमध्ये पनवेलमध्येच मार्केटमध्ये ना एक ताई बोलले होते पार्लरवाल्या, त्यांना विचारलेलं माझी केस म्हणजे पातळ आहे तर माझी लेअर कट बसेल का? तर ती ताई बोलली का लेअर कट पण तुमच्या ताई केसांना बसणार नाही, तुम्हाला दुसरी साधी कोणतरी एखादी कट मारायला लागेल. तर म्हटलं मला तर लेअरच मारायची आहे ना, ते पण बसू शकत नाही. तर मग आहे ना मग आमच्या तिकडे गावाला गेले तर सहज असं मनात तर होतं की मला केस कटिंग करायचे आहेत, पण आहे ना मी आयब्रो करण्यासाठीच गेले होते, कारण की दिदू आणि दिदूचे पप्पा होते. तुम्ही ब्लॉगमध्ये तर बघितलं असेल मी जेव्हा गेलेली हेअरकट करायला. मग तर मी ना कुकर भात झाला आहे बंद करून घेते.
तर आहे ना, तर आमच्या तिकडे गावाला मी हेअर कट केले का, तर त्या ताईंना मी गेली पार्लरमध्ये एवढं करायला, तर त्यांना बोलली, सहज बोलली, ताई म्हटलं मला ना केस पण कटिंग करायचे आहेत. तर माझे केस असे लहान आहेत, तर असे पातळ आहेत केस, तर माझे म्हणजे लांब केस होती पण पातळ होते, तर ते लेअर कट माझ्या केसांना बसेल का? तर त्या ताई बोलले हो बसेल, फक्त शॉर्ट होतील, ज्या लेअर कट बसेल फक्त शॉर्ट होतील, कारण की पातळ जेवढे आहेत ना खाली ते कटिंग करायला लागतील. मग असं त्यांनी काय केलं, मग ते बोलले तर म्हटलं चला आता होतंय तर हो, म्हणजे कटिंग करून घेते, कारण की इकडे तर बोलले होते का नाही होणार. आणि मग तिकडच्या त्या ताईंनी माझी केसं मस्त अशी लेअर कट माझ्या मनासारखी, जशी मी यूट्यूबला बघितली ना तशीच माझी लेअर कट मस्त बसली. आणि मला खूप म्हणजे खूपच एवढं भारी वाटलं ना की मी लेअर कट मारले माझ्या केसांना, सारखं सारखं ना असं वाटतं किती वेळा त्या केसांनाच बघावं, खूप भारी वाटतं. तर तुम्हाला मी आता ना गाईज दाखवते माझी केसं, नक्की बघा. आता तुम्हाला दाखवते का माझी लेअर कट कशी मारली. आणि मी जस्ट माझे केस धुतलेत त्यामुळे थोडी अशी झालेत, मी तुम्हाला नंतर पण दाखवेन. आणि आता तुम्हाला दाखवतेच कसं कट बसले ती, कारण की माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघत असालच माझे किती लांब केस होते. आणि हे बघा मी असे शॉर्ट, इतके शॉर्ट केले का तर ते पातळ होते, तर मला जाडं करायचे आहे त्यासाठी बघा. आणि कट पण कशी बसले ते तुम्हाला आता दाखवते. तर गाईज ना आता बघा तुम्हाला दाखवते, पूर्ण केस सोडून दाखवते बघा. ही बघा इतकी केस शॉर्ट, केस ना माझे पूर्ण असे शॉर्ट केले त्यांनी, पण इतके मस्त वाटतात ना. आणि क्लिप थांबा तुम्हाला क्लिप लावून पण दाखवते. हे बघा असे आहेत, मी माझे केस धुतलेत ना त्याच्यामुळे असे वाटतात. आणि त्यानंतर बघा तुम्हाला आता क्लिप लेअर कट माझी कशी बसली ती तुम्हाला दाखवते. हे बघा गाईज, दिसले का? हे बघा कसे, म्हणजे एवढे पातळ केस होते ना तरी पण त्या ताईने मस्त माझी लेअर कट अशी बसून दिली. तर बघा गाईज असे असे पण किती छान वाटतात, पण ते धुतलेत ना त्याच्यामुळे थोडंसं झालंय, तरी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. जसे माझे लेअर कटला सहसा तरी असेच बांधायला लागतात, तर बघा गाईज किती भारी वाटतात लेअर कट. तर ही माझे केस असे आता त्यांनी केले. आणि क्लिपसुद्धा आपण असं पद्धतीने पण क्लिप कसं पण लावू ना तरी पण इतकं भारी ह्या केसांना लेअर कट इतके भारी बसले ना, मला तर खूपच म्हणजे असं मस्त वाटलं की माझे केस एवढे पातळ होते. आणि कुठे पण जायला मला ना फंक्शनला वगैरे जायला ना असं केस विंचरून कसे तरी केस वाटायचे, असे लांब तर भरपूर होते पण कसे तरीच वाटायचे. त्यामुळे मग ना मी आता अशी लेअर कट मस्त केले, तर मला आता कुठं पण जायला केस त्रास वगैरे तर होत नाही. आणि पटकन दोघांना म्हणजे मुलं तरी सहसा असले ना, ज्या महिलांना मुलं असतील लहान असतील ना त्यांना पटकन अशा काही गोष्टी करायला ना केस बांधायला वगैरे त्रास होतो मग आणि वेळ भेटत नाही. त्यामुळे ना मी तरी सांगेन की असे शॉर्ट केस करा ज्यांची लहान मुलं असतील त्यांनी. आणि असे ही लेअर कट ज्यांच्या केसांना पातळ असते त्यांना वाटत असेल का लेअर कट मारावी ना, तर ही कट मारा, खूप भारी वाटते आणि केस पण मस्त दिसतात. पण फंक्शनला वगैरे जायला पण वेळ लागत नाही, पटापट पटापट असे बांधले का झालं. त्याच्यामुळे मग मला तर आवडले केस, तर तुम्ही पण वाटत असेल तर माझे आजचे केस तुम्हाला चांगले वाटले असतील तर नक्की आणि कमेंट करून नक्की सांगा मला की माझी आज मी जी लेअर कट मारले ती कशी वाटली तुम्हाला. आणि ते पण ना मी आता धुतलेत म्हणून तसे झालेत, नाही ते इतकी भारी वाटत होते ना केस का खूप भारी, त्याच्यामुळे मग मी ते धुतले तर असे तर मी तुम्हाला दाखवले. आणि मला इतकं भारी म्हणजे खूपच भारी वाटले केस.
नंतर आहे ना हेअरकट खूप भारी बसते, असं काय नाही पातळ, फक्त पातळ केस असली की ती शॉर्ट थोडी शॉर्ट करायला लागतात, मग ती लॉंग लेअर कट बसत नाही. त्यामुळे मग माझी अशी तुम्हाला असं तरी पण एवढी भारी वाटतात ना, खूप भारी वाटतात. तर मग झालं हे आता हेअरकट तर तुम्हाला दाखवलं. आणि त्यानंतर मग आता गावाला गेल्यानंतर कसं काय ते सांगते तुम्हाला. तर मग आम्ही ना गावाला कशासाठी गेलो होतो, भात शेती करण्यासाठी. तर मग ते आता कापणी वगैरे झाले, तरी अजून ते आमच्याकडे झोडणे वगैरे बोलतात ना गाईस, ते तरी भात वगैरे झोडायचं राहिलं आहे. पण आमच्या पप्पांना सुट्टी जेवढी एक आठवडा होती तेवढा एक आठवडा आम्ही थांबलो. आणि त्यानंतर मग आता त्यांची म्हणजे ड्युटीवर त्यांना जायला लागलं, त्यामुळे मग आम्ही लगेच गावावरून इकडे आलो. तर मग आता आल्यानंतर तरी 2 दिवस ना मी आजारीच होते, मी आणि दिदू, आम्हाला दोघांना सर्दी ताप वगैरे झालेला. तर आता दोघी पण ठीक आहेत बऱ्यापैकी. तर मग म्हटलं तर आता तब्येत ठीक आहे तर ब्लॉग करू, कारण की गावाला ब्लॉग केले होते. त्यानंतर इकडे तर आणि तुम्ही माझे ब्लॉग अजूनपर्यंत ना आम्ही गावाला तिकडे आमच्या गावाला तिकडे आम्ही तुम्हाला म्हणजे 2-3 असे ब्लॉग टाकले, ते तुम्ही अजून बघितले नसतील ना, तर गाईज प्लीज माझे ब्लॉग बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर आज कोणी आज हा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटेल ना, पुढे पण दाखवत तुम्हाला बोलतेच अजून, पण हा माझं ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलेलं ना, त्यांनी प्लीज गाईज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. प्रत्येक माझ्या ह्याला कमेंट करा की ताई तुमची माझे आता माझे हेअर कसे आहेत ना, हेअर कट कशी वाटली तुम्हाला, तर प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ज्यांना कोणाला अजूनपर्यंत त्यांना सबस्क्राईब करायला जमत नसेल तर सांगू का, सबस्क्राईबचं असं एक बटन म्हणजे सबस्क्राईब असं नाव असतं, त्याच्या तिथं ना एक घंटी असते, ते घंटीला असं टच करायचं, ते ती घंटी दाबायची, तेव्हा माझ्या ह्या सर्व ज्या व्हिडिओ मी बनवेल आणि याच्या पुढच्या पण ज्या व्हिडिओ येतील ना, त्या तुम्हाला जर ती घंटी तुम्ही दाबलीत ना आणि सबस्क्राईब जर केलं ना, तर तुम्हाला ह्या माझ्या पुढच्या ना सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच अशा काय येतील, लगेच तुम्हाला माझ्या व्हिडिओ दिसतील. तर गाईज प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला कुणी विसरू नका. तर तुम्हाला ना असेच खूप सारे मी ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि आमच्या गावाला अजून इतकं भारी आहे ना, पण गाईज काय आम्ही गेलो होतो शेताच्या कामासाठी, त्यामुळे मला काहीच वेळ भेटला नाही. सासू सासरे पूर्ण दिवस कामाला जायचे, म्हणजे शेताचं काम करायचं, अंशचे पप्पा पण काम करायचे हे ते, त्याच्यामुळे मग हे ना मला सगळं घरातलं करून परत तेवढा वेळ काढून मी ते एक त्यातला तरी पण एक ब्लॉग बनवायचा प्रयत्न केला. आणि ते तुम्हाला मी दाखवलं का माझं सासरचं घर कसं आहे, ज्यांनी कुणी अजूनपर्यंत बघितलं नसेल ना माझं सासरचं घर कसं आहे, तर तो ब्लॉग नक्की तुम्ही बघा. आणि परत आहे ना सासरचं घर तुम्हाला मी त्या सगळं त्यात सांगितलं कसं काय आहे ते, त्यासाठीच. तर मग माझे प्रयत्न खूप चालू आहे, तर तुम्ही मला जसं सपोर्ट आधी केला तसं गाईज प्लीज आता पण सपोर्ट करा. आणि मग आहे ना त्याच्यामुळे आणि आमच्या गावाला का बघण्यासारखं जे एवढं जेवढं भारी आहे ना तेवढं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्ही नक्की बघाल असं मला पण वाटतं, कारण की इतकं भारी आहे ना आमच्या गावाला बघण्यासारखं, का खूप भारी आहे. पण मला तसं मी दिदू लहान असल्यामुळे मी काही गोष्टी म्हणजे असं अडतात ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवत नाही. आणि दिदूला मोठं होते तुम्हाला नक्की मी त्या बाकीच्या म्हणजे गोष्टी दाखवेल. तर ते ब्लॉग बघण्यासाठी ना प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मग आता काहीच ना खिचडी वगैरे झाले. तर आता दिदूची अजून आंघोळ करायची बाकी आहे. ती झोपले तिकडे, मी इकडच्या रूममध्ये आहे, ती झोपले, पण तिला अजून जाऊन बघितलेलं नाही ती उठले की काय, पण आवाज येतो तिकडच्या रूममधून ह्या रूममध्ये. तर मग अंश आहे माझ्यासोबतच अजून. तर आता खिचडी वगैरे झाली, त्या घेऊन जाते. आणि मग अंश आणि मी सोबत, मला तर अजून भूक लागलेली नाही, पण आम्ही दोघं अंशला भरवून घेते भात दिदूला उठायच्या आधी. आणि मग ती उठली का तिची अजून आंघोळ करायची बाकी राहिली, तिची आंघोळच राहिली. आणि गाईज हे पण तुम्हाला सांगते का माझा तो पण ब्लॉग येईल तुमच्यापर्यंत. आज माझ्या मुलीला ना, आमच्या दिदूला 4 महिने पूर्ण होतील, तर मला तिचं पण फोटोशूट करायचं आहे. तर तुम्हाला मी फोटोशूट कसं आजचं करणार आहे ना ते तुम्हाला नक्की दाखवेन आणि ब्लॉग नक्की टाकेल. आणि माझ्या मुलीचं फोटोशूट तो पण कसं वाटेल ते तुम्हाला पुढं दाखवतेच. तर आज गाईज ना मी हा हेअरकट माझे कसे केले काय ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेत. आणि मी गावावरून आज आले तर ते कसं आणि परत गावाला गेल्यावर कसं वाटलं काय ते तुम्हाला सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. तर चला मग आता ना आपण त्याआधी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ स्किप करायच्या आधी सगळं सांगते की गाईज ज्यांनी कोणी मला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा का आजचा ब्लॉग तुम्हाला हा कसला वाटला तो. आणि गावाला गेलो तर खूप म्हणजे असं हे पूर्ण चेंज झालं आहे आणि आता इकडे आलो आहे तर आणि ते परत ना चला मग आता असे माझे ब्लॉग येत राहते, त्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.